बघा, कारगिलच्या युद्धात तोफातून टायगर हिलवरील शत्रूवर टाकलेला गोळा तीन पॉईंट पाच सेकंदात एकशे पाच किलोमीटर एवढं अंतर तोडतो, तर त्या गोळ्याचा प्रति सेकंद वेग किती? प्रति सेकंद म्हणजे मीटर प्रति सेकंद वेग किती असा प्रश्न विचारला. प्रश्न वेग किती असा म्हणून वेग काढण्याचं सूत्र लेकरांनो अंतर भागीला वेळ, हे सूत्र काही असतात, पाठ करा. आता गोष्टी लक्षात घ्या की हा गोळा तीन पॉईंट पाच सेकंदामध्ये एकशे पाच किलोमीटर एवढा अंतर कापतो. एकशे पाच किलोमीटर याची रवानगी अंशामध्ये आणि वेळ तीन पॉईंट पाच सेकंद आहे, म्हणजे हे अंतर भागीला वेळ बराबर वेग सूत्र पाठ करा. आता हे छेदस्थानी असलेलं पद सेकंदामध्ये, अंशस्थानी असलेलं पद किलोमीटरमध्ये आहे. वेग मीटर प्रति सेकंद विचारला म्हणून या अंशस्थानी असलेल्या पदाची मीटर सेक आपलं किलोमीटरची रूपांतरण मीटरमध्ये करा. एका किलोमीटरमध्ये लेकरांनो एक हजार मीटर असतात. तत्परायण एकशे पाच किलोमीटरमध्ये असलेले एकशे पाच किलोमीटरमध्ये असलेले मीटर किती हो सर? त्यासाठी एकशे पाच सोबत गुणीला एक हजार अशी मांडणी करा. छेदस्थानी तीन पॉईंट पाच, एकशे पाच आणि त्याच्या डोक्यावर फक्त तीन शून्य द्या, छेदस्थानी तीन पॉईंट पाच. लक्षात आलं तुमच्या? अंशस्थानी असलेल्या किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर. ठीक आहे सर. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी आणखी एक शून्य वाढवा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घेतली म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब. अशा पद्धतीच्या ह्या काही गोष्टी. आता हे दशांश चिन्ह गायब झालं. आता हा भाग द्यायचा लेकरांनो, हा भाग जाईल कसा तर पस्तीस दोन्ही सत्तर होतात आणि पस्तीस तिरी एकशे पाच होतात.
तीन पाच पंधराशे पाच चाला एक तीन तीन नऊ एक दहा पस्तीस त्रि एकशे पाच होतात. म्हणजे हा भाग तीन न गेला, त्यावर हे चार शून्य एक दोन तीन चार. ओके, म्हणजे तीस हजार मीटर प्रति सेकंद, मीटर प्रति सेकंद हा वेग सापडला. एखाद्या वेळेस पर्याय तुम्हाला दिलेले गणितातील प्रश्नातील पर्याय जर किलोमीटर मध्ये असतील तर एखाद्या वेळेस याचा सुद्धा आम्हाला काय करावं लागते, त्या तोफ्याच्या गोळ्याचा वेग सापडला तीस हजार मीटर प्रति सेकंद. तर या तीस हजार मीटर प्रति सेकंद याचा अर्थ तीस हजारचं एखाद्या वेळेस किलोमीटर मध्ये रूपांतरण करायचं असेल तर छेदस्थानी एका किलोमीटर मध्ये असलेले मीटर छेदस्थानी मांडा. इथं तीन शून्य तीन शून्य घालवा, म्हणजे हे उत्तर तीस किलोमीटर पर सेकंद हे ॲब्सोल्युटली तुमच्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल आणि तुम्ही खरंच कुठली जर स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभाग घ्या. तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अनलिमिटेड अभ्यासता येतील. ओके.